ओके, चालेल, जेवढे येते तेवढं बघू. चालेल, कोणत्या विषयाबद्दल बोलताय मी? मॅथ. ज्याला बघा गणिताचे पार्ट तसे वेगळे आहे. गणितामध्ये तुम्ही पहिल्या अगोदरपासून तुम्ही गणित शिकलेले आहात, बरोबर ना? पहिल्या वर्गापासून गणित शिकलेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा आठवी नववी दहावी पुढे पुढे जसे गेले आहेत तर तसं तसं गणिताचा पॅटर्न बदलत गेलेला आहे, बरोबर ना? त्याचे दोन पार्ट बनले होते, एक बीजगणित आणि दुसरं भूमिती, अल्जेब्रा आणि जिओमेट्री, बरोबर ना? दहावीच्या नंतर सायन्स जे घेतले त्यांना मॅथ मॅथ स्पेशल होता, होते का नाही? त्याच्यानंतर आर्ट्सवाल्यांना परत त्यांचे वेगळे, जे कलाशास्त्राचे विषय होते ते वेगळे, विज्ञान शा विज्ञान शाखा म्हणतो आपण त्याचे विषय वेगळे. तर हे वेगवेगळे विषयामध्ये आपण फिरलेलो आहोत. तर इथे जो येथे तुम्हाला या आपल्या स्पर्धा परीक्षेमध्ये म्हणजे पोलीस भरती असेल, तुमचा सीआरपीएफ असेल, आर्मी असेल, एसआरपीएफ असेल, कोणतंही एकूण हे स्पर्धा परीक्षा आहे. यामध्ये येणारे जे तुमचे काही विषय असतात तर याच्यात तुमचा हा अंकगणित याला मांडलेला आहे, म्हणजे व्यवहारिक, यालाच व्यावहारिक गणित म्हणतात. म्हणजे व्यवहारामध्ये तुम्ही त्या गणिताला कशा पद्धतीने वापरता तर त्याच्यावर तो डिपेंड असतो. पेनी का बरं लिहित नाही यार, है ना? तर त्या व्यवहारिक व्यावहारिक गणित म्हणून आपण त्याला बघितलं जाते. थोडा ओला झालाय पावसामुळे त्याच्यात. ओके, तर या व्यावहारिक गणितामध्ये काही महत्वाचे असे आयडिया आणि आपल्याला पेपर सोडवायला जास्त काही वेळ राहत नाही, है ना? जसं तुम्हाला गणिताचे पंचवीस प्रश्न असतात, किती प्रश्न? पंचवीस. सोबतच गणिताची एक बहीण म्हणून मानल्या जाते तिला बुद्धिमत्ता चाचणी, म्हणजे गणिताचे पंचवीस प्रश्न आणि दुसरा बुद्धिमत्ता चाचणीचे पंचवीस प्रश्न. आता गडचिरोली जिल्ह्यातल्या पोरांमध्ये हा जो विषय आहे हा फार, आता मी लिस्ट बघितलं, लिस्टमध्ये मला एक्केचाळीस, कोणी बेचाळीस, कोणी एकोणचाळीस असे मार्क घेतलेले मुलं होते फिजिकल मध्ये, जे ऑलरेडी ओपन मध्ये त्यांचं ओपन मेरिट मध्ये सिलेक्शन झालं. कारण मार्क त्यांचे किती आहे? बेचाळीस. फिजिकल मध्ये मार्क घेतले बरं, बेचाळीस, एकोणचाळीस, एक्केचाळीस असे काही मार्क घेतले. आणि पण पेपरला अकरा मार्क, कोणाचे पंधरा मार्क, कोणाचे अठ्ठावीस मार्क, हे लेखीमध्ये. इथे तुम्हाला फिफ्टी पर्सेंट पासिंग आवश्यक आहे, म्हणजे पन्नास मार्काचा फिजिकल आहे तर तुम्हाला पंचवीस आवश्यक आहे, त्यानुसार कटऑफ ठरत असते. काही कॅटेगरीचा तीस वर लागला, काही कॅटेगरीचा पंचवीस वरही लागला, झालाय ना? आणि ओपनचा एकोणचाळीस वर लागला बऱ्यापैकी. आणि पेपरमध्ये मात्र चाळीस पर्सेंट, म्हणजे शंभर मार्काचा पेपर आहे तर कमीत कमी चाळीस मार्क घेतला तरच तुमचा विचार केला जाईल. आणि इथं पंचवीस मार्क घेतले, पंचवीस पर्सेंट म्हणजे पन्नास पैकी पंचवीस मार्क, पन्नास पर्सेंट अर्धे मार्क पाहिजे. आणि शंभर पैकी चाळीस पर्सेंट म्हणजे चाळीस मार्क आवश्यक आहे. तर कळत आहे ना? तर हे असे मार्किंग असेल तरच तुमचा त्याच्या टोटल त्याची काढल्या जाईल आणि मग तुमचा कटऑफ मध्ये म्हणजे विचारात घेतल्या जाईल.
नाहीतर इथे फिजिकल मध्ये मस्त मेहनत करतात, पेपरला काहीच करत नाही. करताय गेला तो पोरगा कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर. अरे करताय ना? तर मग असा कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर न जाण्यासाठी आपल्याला जर व्यवस्थितपणे आपल्या रेग्युलर मध्ये जर यामध्ये पासिंग आउट, आता काही जणांचं असं झालं, कसा बसा इकडे पंचवीस मार्क मारलेला आहे, मुलगा असेल मुलगी आहे, मुलींच्या बाबतीत फार कमी लिस्ट लागले, आणि इकडे कसा बसा चाळीस मारले, म्हणजे एकूण झाले पासष्ट मार्क, तरी सिलेक्शन झालंय. कळलंय ना? पण इकडे पन्नास पैकी पन्नास मारले आणि इकडे बारा तेरा मार्क मारले तर फेल झाला. कळत आहे? आणि गोंडीचा आहे परत त्याच्यामध्ये पन्नास पैकी सॉरी शंभर पैकी पस्तीस मार्क हा फक्त पासिंग आउट आहे, याला या कटऑफ मध्ये विचारात घेतला जाणार नाही. फिजिकलचे मार्क आहे आणि पेपर एक सामान्य ज्ञान, सामान्य अध्ययन म्हणतो आपण त्याला. कळत आहे ना? जो आपला गणित, मराठी, बुद्धिमत्ता चाचणी, जनरल नॉलेज वगैरे सगळा होता हा पेपर, याचे मार्किंग याचे मार्किंग हा दोघांचे मार्किंग विचारात घेतले जाते, पण गोंडीचे मार्क विचारात घेतले जात नाही. फक्त तुम्ही गडचिरोली जिल्ह्याचे रहिवासी आहात म्हणून तुम्हाला जिल्ह्याचा अभ्यास असावा, याच्यासाठी ते पस्तीस टक्के मार्क म्हणजे शंभर पैकी पस्तीस मार्क तुम्हाला फक्त येणं आवश्यक आहे, फक्त पास आउट साठी आहे. पण हे कटऑफ ठरताना मात्र कधी कधी काय होतं, फिजिकल मध्ये काही पोरं आहेत की पंचवीस किंवा सव्वीस वर मार्क मारले किंवा तीस मार्क मारले, कटऑफ मध्ये गेले आणि कटऑफ मध्ये आता आपल्याकडेच एक मुलगी होती, तीस मार्क मारली, कटऑफ मध्ये बसली आणि कटऑफ मध्ये बसल्यानंतर पेपर मध्ये जाऊन ती सत्तर मार्क घेतली, म्हणजे तिचे किती झाले शंभर बनले, ती ऑलरेडी सिलेक्टेड आहे. कळत आहे ना? पण काही जण असे केलेले आहे, आता एक मुलगी अशीच होती, सदतीस मार्क इकडे घेतली फिजिकल मध्ये, प्लस होती सात मार्कानं, पण इकडे मात्र तीस मार्कच घेतली. कुठं? पेपरमध्ये. फिजिकल मध्ये सदतीस आहे, इकडे तीस घेतली, आता झाले किती हिचे सदुसष्ट मार्क झाले, पण ऑलरेडी ह्या तीस मार्क घेतली तर चाळीस आवश्यक होते ना, फेल झाली. समजत आहे का? अगोदर असं नव्हतं, तुमचे एक मार्क जरी आला कटऑफ मध्ये येत असेल तरी तुम्ही सिलेक्ट होते. आता पासिंग दिलेला आहे, हे लक्षात घ्या. जसं दहावीची परीक्षा देतो, बारावीची परीक्षा देतो, कमीत कमी पस्तीस मार्क पाहिजे ना पास व्हायला, लागते की नाही? पस्तीस मार्कला तर म्हणजे आपण पास झालो, तर हे पासिंग मार्क आहे. मग त्याच्यानंतर पासिंग झाल्यानंतर मग जे पास झालेले आहेत मग नंतर त्यांचा कटऑफ मध्ये विचार केला जातो. कारण मागच्या एका जी आर मध्ये त्यांनी बोललेलंच आहे सरळ सरळ की पोलीस म्हणजे खाकी वर्दीवाले फक्त शारीरिक मेहनत करणारे नसावे, शारीरिक सोबत बौद्धिक मेहनत सुद्धा त्यांची असायला पाहिजे. जसं ते शरीराचा वापर करतात, रनिंग करणे आहे, गोळा फेकणे आहे, किंवा बंदुका घेऊन तुम्ही जंगलापर्यंत पहाड्या टेकड्या जंगलात चालत चालत सगळं वर्कआउट करतोय, तर त्यानुसारच त्यांना बुद्धीचा पण वापर करता आला पाहिजे. नुसतं शरीराच्या वापराने काही होत नाही. कळत आहे? त्यासोबत काय करावं लागतंय, जसं रेसलिंग खेळणारे असतात, ताकद असते, फक्त ताकदीवर खेळत नाही. कुस्तीपट्टू माहित आहे ना तुम्हाला? हा, आता कुस्ती करताना फक्त ताकदीवरच कुस्ती असते का? नाही. एक आहे, एक छोटासा एक आहे बघा, चांगल्या चांगल्या धष्टपुष्ट लोकांना हरवतो तो, त्याचं नाव काहीतरी आहे, काहीतरी नाव आहे त्याचं, चांगलंच नाव आहे, हरियाणा साईडचा आहे, एकदम इतकाच असा आहे तो, नाव फेमस आहे त्याचा. पण चांगल्या चांगल्या बलाढ्य अशा मोठ्या मोठ्या, बापरे असा पडला की त्याला धरून फेकून देईल, पण तो दिमागाचा वापर करतो, बुद्धीचा वापर करतो. खरं नाही नुसतं शरीराने होतो का? नाही. शरीर मोठं आहे म्हणजे आपण बस पोलीस झालो किंवा आपण जिंकलो असं नाही, बुद्धीच्या वापराने जिंकता येते. एपीजे अब्दुल कलाम, त्यांचं शरीर फार मोठा होता का? नव्हता, पण त्यांची बुद्धी तल्लख होती. अरे कळत आहे ना? म्हणजे शरीर, शिवाजी महाराज आणि अफजल खानाची युद्ध झालं होतं, माहित आहे? शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं होतं, त्याचा पुरा पोतराचा पोतरा पोट फोडून बाहेर काढलं होतं. आता शिवाजी महाराज उंचीने लहान, बरोबर ना, थोडं व्यवस्थित स्लिम बॉडी मध्ये होते, पण अफजल खान त्यांच्या शिवाजी महाराजांच्या फक्त छातीपर्यंत कमरेपर्यंत आल्यासारखेच होते, आहे नाही? असं धष्ट पुष्ट असं, आओ शिवाजी आओ गले मिल जाओ म्हणून तो त्यांना. पण शिवाजी महाराजांनी कशाचा वापर केला होता? बुद्धीचा वापर केला होता. अंगामध्ये चिलखत वापरून गेले होते, कारण त्याला माहित होतं हा कूटनीतीचा व्यक्तिमत्व आहे. कळत आहे ना? म्हणून शिवाजी महाराजांनी बुद्धीचा वापर करून हा संपूर्ण स्वराज्याची स्थापना केली. तर आपल्याला तितकं मोठं जर नाही शिवाजी महाराज तर बनणं कठीण नाही, पण आपण साधं पोलीस तर बनू शकतो थोडासा बुद्धीचा वापर केला तर. त्याच्यामुळे बुद्धिमत्ता चाचणी आहे आणि गणित आहे. आता हे विषय आपण बरेच जण सोडवतात, बरेच जण असं आहे की भरपूर अशा टेक्निक आहे. आता एक प्रश्न तुम्हाला दिला होता पेपरला, आता मी सांगणार आहे तो तुम्हाला सगळे ते काय केलं होतं, साधा बुद्धीचा वापर करायचा होता, असे काही अंक मांडले होते. असा प्रश्न होता बुद्धिमत्ता चाचणीमध्ये एक, है ना? बुद्धिमत्ता चाचणीचा आहे प्रश्न तो. मी हेच अंक तेच अंक नाही वापरले, मी थोडे मिक्स करून टाकला, पण या टाईपचा एक क्वेश्चन होता. बघा काय होता, आठ दोन तीन चार पाच सहा सात यांचा संबंध, ह्या चिन्हांचा अर्थ झालाय म्हणजे हे जे अंक आलेले आहेत आठ दोन तीन चार पाच सहा सात या अंकांचा संबंध तीन दोन एक चार पाच आठ नऊ शी आहे. म्हणजे यांचा संबंध कोणाशी आहे? यांच्याशी आहे. तर मग यांचा संबंध आहे आठ तीन दोन एक चार पाच आठ चा संबंध कोणाशी, रिलेशन म्हणतात, सहसंबंध ओळखणे. म्हणजे यांचा संबंध याच्याशी आहे तर याचा संबंध कोणाशी. एक साधा मराठीमध्ये तुम्हाला एक उदाहरण देतो. जसं शिक्षक, शिक्षकचा संबंध विद्यार्थ्यांशी आहे, कोणाशी आहे? विद्यार्थी. अरे कळत आहे ना? म्हणजे जसं शिक्षकाचा संबंध एका विद्यार्थ्याशी आहे, आहे की नाही आहे? तर तसंच मी तुम्हाला जर म्हटलं, पुन्हा इथे एक दुसरा एक शब्द वापरतो, जसं शिक्षकाचा संबंध हा विद्यार्थ्याशी आहे, तर मग तसाच फळा, फळाचा संबंध कोणाशी आहे?
सहसंबंध अरे कळत आहे ना? तर फळ्याचा संबंध कोणाशी आहे? शिक्षक विद्यार्थी, शिक्षकाला की विद्यार्थी येते, गुरु शिष्य म्हणतो ना आपण, तर तसं शिक्षकाचा विद्यार्थ्याचा संबंध आहे. मग फळ्याचा संबंध कोणाशी आहे? मग तुम्हाला पर्याय असतील, मग तुम्हाला काय असतील? पर्याय असतील ना. मग वेगवेगळ्या पर्यायामधून मग कोणाशी असू शकेल? जवळपास आपल्याला पर्यायामधून निवडावं लागते. जसं तुम्हाला पहिला पर्याय दिलेला आहे इथे, अं, समजून चला, अं, पहिला पर्याय घेतला आपण झाड. काय पर्याय घेतला? झाड. दुसरा पर्याय घेतला पंखा. तिसरा पर्याय घेतला खुर्ची. चौथा पर्याय घेतला खळू. सांगा बरं, चार पर्याय असतातच आहे ना. मग कोणासोबत होऊ शकते? झाडासोबत काही दुरून दुरून संबंध आहे का फळ्यासोबत? पंख्याच्या सोबत काही आहे का? खुर्ची सोबत काही संबंध आहे का? आता मी तुम्हाला जनरली हा एक प्रश्न दिलेला आहे, पण याचा अर्थ असा नाही की याच्यात वेगळे वेगळे म्हणजे त्याला मिळते जुळते असतात बरं. मी तुम्हाला साध्या रूपामध्ये मांडून दिलं की हे समजण्यासाठी. मग याचा फळा म्हटल्यानंतर खडू आला, खडू फळा. आता आजकाल थोडंसं पेनीनं लिहिल्या जाते. आता पेनीनं कशाला, बोटाने लिहिल्या जाते. डिजिटल बोर्ड आले आहेत ना, बरोबर की नाही? जसं आता मोबाईल आपण बोटानं वापरतो तसंही झालेलं आहे, आलेला आहे बदलते याच्यानुसार. पण मात्र फळा म्हटलं की खडू हा संबंध येतो, कळत आहे ना? तर तसं शिक्षक म्हटलं की विद्यार्थी हा एक संबंध येतो. तर असे सहसंबंध दाखवणारे शब्द असतात. आता या ठिकाणी असंच इथे अंक मांडले, इथे अंक मांडले, मग आपण याच्यात खूप अनालिसिस करतो, खूप त्याचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कसा कसा आला असेल, आठ न तीनचा संबंध काय आहे, दोनचा आणि दोनचा काय आहे, तीन आणि एकचा संबंध काय आहे, असं काही ना काही तर्क वितर्क आपण लावत जातो. मग पर्यायामध्ये त्यांनी मांडलेला होता पर्याय पहिला, दुसरा आहे ना, एक दोन तीन चार पाच सहा, दुसरा पर्याय दिला होता पाच आठ तीन चार दोन एक, चौथा पर्याय, तिसरा पर्याय दिला होता दोन तीन आठ पाच नऊ शून्य है ना. आणि नंतर चौथा पर्याय दिला होता तीन चार आठ नऊ एक शून्य पाच. तर असे वेगवेगळे पर्याय दिले आहेत. आता याच्यात आपण मग अरे कसं झालं, याचा संबंध मग याच्या सोबत आहे, तर याचा संबंध मग पर्यायातील कोणता होऊ शकते, असं करता करता तुमचे दोन चार मिनिटं चालले जातात. खूप तर्क लावतो. मग याच्यामध्ये सर्वात पहिले पोरांचा तर्क लागते, नाही आठचा आणि ह्या तीनचा काहीतरी संबंध असेल, मग फरक बघतो, पाचचा संबंध, पाचचा फरक आहे है ना. नंतर दोनचा आणि दोनचा संबंध, याच्या शून्यचा फरक आहे, तीन आणि एकचा दोनचा फरक आहे, चार आणि चारचा शून्यचा संबंध आहे, पाच आणि पाचचा शून्यचा संबंध आहे, सहा आणि आठचा दोनचा संबंध आहे, सात आणि नऊ है ना दोनचा आहे. तर मग असा फरक काढून आपण इकडे बघतो, मग असा काही दिसतच नाही पर्यायामध्ये.
अरे यार, मग पुन्हा काहीतरी मग प्लस करून बघतो, हा आठ आणि दोन अधिक असं काहीतरी यांची बेरीज करून बघतो, मग यांची बेरीज करून बघतो, तरी काही लक्षात येत नाही. असं करता करता कितीतरी वेळ जाते. मग अशासाठी हा प्रश्न जो दिला आहे त्या प्रश्नाचा पर्यायासोबत सुद्धा काही संबंध असते. साधी गोष्ट आहे, तुमचे हे असं बघता बघता लक्षात येऊन जाते. एक दोन तीन चार पाच सहा सात अंक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात अंक आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात अंक आहेत. आहे सात अंक, प्रत्येक ठिकाणी सात अंक आहे, पण पर्यायानंतर बघितल्यानंतर बघा लक्षात येते, पर्याय सुद्धा तेवढंच बघावं लागते. इथे सहाच अंक आहेत, इथे सुद्धा सहाच अंक आहेत, इथे सुद्धा सहाच अंक आहेत, पण फक्त इथे मात्र सात अंक आलेले आहेत. कळालं का? सेकंदात उत्तर मिळत आहे. इथे सहाच अंक आहेत बघा, पहिला पर्याय नाही आहे, दुसरा नाही आहे, तिसरा सहा अंक आहे नाही आहे, चौथा कसा आहे काय माहित नाही, पण चौथा आहे, कारण सात अंकाचा संबंध हा सात अंकासोबत झालेला आहे. एवढं दिमाग लावू शकतो आपण, यालाच म्हणतात बुद्धिमत्ता चाचणी. अरे कळत आहे ना? असे अनेक प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पंचवीस प्रश्नामध्ये विचारून गेलेला आहे. म्हणून गणित आणि बुद्धिमत्ता, कारण बुद्धिमत्ता हा सुद्धा गणिताचा एक पार्ट आहे, पण त्याच्यात तर्क, वितर्क, अनुमान, कळत आहे ना, तर यांचा हा सहसंबंध जोडून आपल्याला गणित सोडवावा लागतो. आणि गणिताची प्रॅक्टिस शिवाय जमणार नाही, पाठ केल्या तर गणित येणार नाही. सगळ्यात पहिली गोष्ट काय होत नाही, पाठ करून गणित येत नाही. गणित जर शिकायचं असेल तर तुम्हाला एकच गोष्ट आवश्यकता आहे, कोणती? तर प्रॅक्टिस अँड प्रॅक्टिस. फक्त प्रॅक्टिस प्रॅक्टिस पाहिजे, सराव पाहिजे. जसं तुम्ही फिजिकलचा सराव करता तसंच तुम्हाला कोणता सराव करता आला पाहिजे, तर कोणता सराव पाहिजे आहे बोला? अरे सराव कोणता करायचा आहे तुम्हाला? गण मॅथ आणि रिझनिंग है ना. मॅथ आणि रिझनिंगचा जेवढा बेस्ट अँड बेस्ट सराव कराल तेवढा तुम्ही बेस्ट राहणार आहात. ओके, तर आता बघा मिटवणं आहे एक तुम्हाला फक्त आयडिया दिलं की कशा पद्धतीने असतात. आता दुसरा तुमचा हा बुद्धिमत्ता चाचणीबद्दल बोललो, गणिताचा सुद्धा सेम तसाच आहे. आता बघा तुम्ही याच्यामध्ये काही प्रश्न विचारून गेलेला आहे, मी एक एक प्रश्न थोडासा याच्यात कव्हर करतो. जसं काल जीएसचं सांगितलंय तुम्हाला, काल जीकेचा घेतलाय, आज आपण गणितापासून थोडा सुरुवात करू, चालेल ना? गणित घेऊ की बुद्धिमत्ता घेऊ? हा, बुद्धिमत्ता घेऊ का? गणित हे सोपंच आहे, फार काही कठीण नाही आहे. ओके चला गणिताचे काही प्रश्न घेतो, अगदी साधा साधा विचारलेला आहे. आता बघा इथे संख्यांवरचे प्रश्न विचारलेला आहे. गणिताचा पहिलाच टॉपिक आहे संख्या. कोणता आहे? संख्या. आता संख्या, आता ते संख्या सांगताना सुद्धा तुम्हाला आपल्याला आपण बऱ्याचदा म्हणतो आपण मोबाईल नंबर, मोबाईल नंबर. अरे म्हणतो ना, काय म्हणतो आपण? मोबाईल नंबर हा शब्द प्रयोग करतो, करतो की नाही? आता मला सांगा, नंबर वेगळा आणि डिजिट वेगळा. नंबर आणि डिजिट मध्ये फरक आहे. म्हणजेच त्या ठिकाणी संख्या आणि अंकामध्ये फरक आहे. बरेच जण याच्यामध्ये चुका करतात, एक संख्या आणि दुसरा अंक, कळत आहे ना? तर याच्यामध्ये भरपूर चुका करतात, तर भरपूरच चुका करतात. म्हणजे त्यांना मी आता एक दिलं तुम्हाला, आता मी म्हटलं इथे संख्या वाचा. काय वाचायला सांगितलं तुम्हाला? संख्या वाचा बरं, संख्या वाचा.